आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हरी अल्लाट. आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. आम्ही आलो आहोत उल्हासनगर कॅम्प नंबर 4 या ठिकाणी आलेलो आहोत. अंधांसाठी जे सेवाकार्य होत आहे, तर ह्याच ठिकाणी प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळी या ठिकाणी त्यांच्यासाठी सेवाकार्य पुरवले जाते. त्यांच्या लग्नापासून, जेवणापासून तर राशनपर्यंत सगळ्या सेवा या ठिकाणी पुरवल्या जातात. तर आपण पाहतच आहात की या ठिकाणी अन्नदान सुरू आहे आणि इथं अनेक सेवाधारी अन्नदान करतात आणि त्यांच्यापासून या सर्व सूरदासांना एक मदत मिळते. तर असेच अनेक कार्य या ठिकाणी होत असतात. जगदीशभाई पटेल यांचं 45 वर्षापूर्वीपासून हे जे सेवा कार्य सुरू आहे हे कौतुकास्पद आहे आणि नेहमीच ते यांची सेवा कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. असं नाही आहे की उल्हासनगरमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढे दिव्यांग आहेत त्यांना कुठेही त्यांना भीक मागण्याची गरज नाही लागत, ते सर्व सेवा इथूनच पुरवतात. आपल्यासोबत आहेत जगदीशभाई पटेल. जगदीशभाई पटेल यांचं जे कार्य 45 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी सतत सुरू असतं. तर आपल्यासोबत आहेत जगदीशभाई पटेल, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. पटेल साहेब, हे जे सूरदासों का सेवा मंदिर, ज्याला आपण सेवा मंदिरच म्हटलं आहे आणि 45 वर्षापासून आपण हे कार्य करत आहात, तर कशा प्रकारे कार्य आणि कशा प्रकारे तुम्हाला हा निधी एकत्र करता येतो, काय सांगाल?
मी जगदीश पटेल. हे संस्थाची स्थापना 1978मध्ये झाली. 47 48 वर्ष झाले. तेव्हापासून काही ना काही कार्यक्रम चालू असतात आमचे. आम्ही कुठली पण अशी फील्ड नाही आहे की ज्याच्यामध्ये आम्ही नाही काम केलं आहे. त्यांचे त्यांना चांगलं जेवण द्यायला तुम्ही लोक साक्षीदार आहे की आम्ही यांना आरामशीर जेवण देतो. दुसरे बात आहे, त्यांच्या एज्युकेशनसाठी आता नोटबुक वगैरे वाटली आहे आणि आता दप्तर, कंपोस्ट वगैरे पण येणार आहे. त्यांना मेडिकलची किट पण देतो. राशनची किट आज वाटली, ते पण तुम्ही बघितली. तसंच दर महिन्याला आम्ही वाटप करत राहतो. आम्ही 100 हँडिकॅपला, ज्याला पाय नसतील ते 100% हँडिकॅपला मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष आणि CSR कंपनीला मिळून आम्ही 100 सायकलाचं वाटप केलं आहे. एक सायकलची किंमत 80,000 रुपये आहे. तशी सायकलचं वाटप केलं आहे. आणि आम्ही गेल्या हप्त्यात पेण तालुक्यात कलेक्टर ऑफ प्रोजेक्ट ऑफिसरला एक अशी बसमध्ये लायब्ररी बनवून त्यांच्या हवाले केली आहे की ते 25 गावामध्ये शाळेमध्ये जाईल आणि त्यांना जे अभ्यासासाठी लागती वस्तू आहे, पुस्तक आहे, दप्तर आहे, नोटबुक आहे, पेन पेन्सिल वगैरे त्यांना वाटप होतच राहील. दर हप्त्याला एक शाळेमध्ये एक वेळी आमची लायब्ररीची ट्रिप जाईल. ते आमच्या पेण कलेक्टरला आम्ही धन्यवाद मानतो की त्यांनी सगळी जिम्मेदारी घेतली आहे ड्रायव्हरची, त्यांची रिपेअरिंगची. पण त्याच्यावर NIA आणि आमचं ब्लाइंड वेलफेअर असोसिएशन त्याचं आयोजक आहे आणि 25 शहरामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना आम्ही एवढी सोय करून दिली आहे. बाकी हे भगवानची कृपा आहे आणि दानदाताओंची कृपा आहे की आम्ही इन्कम टॅक्स 80G, 12A, CSR 1, NITI Aayog दिल्लीमध्ये पण रजिस्टर आहे. तर माझी विनंती आहे की जेवढे लोक हे बघतात, जेवढे लोक यांचे फॉलोवर्स आहे, त्यांना विनंती आहे, फुल नाही तर फुलची पाकळी येऊन आम्हाला दान करावी. आम्ही पैसेच मागत नाही, वस्तू रूपाने दान करावी, येऊन स्वतःनी त्यांना वाटप करावं, तेच आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
अंध बांधवांची किती संख्या आहे टोटल?
आम्ही कोरोनामध्ये रजिस्टर केलं होतं 1150 लोक, 1150 परिवारांना कोरोनामध्ये आम्ही रजिस्टर करून त्यांची सेवा केली होती. आणि आता पण बोलवले. आता आमच्याकडे तुम्ही जगा पाहता, जगा बघा पुरत नाही. अर्धे लोक जेवायचे बाकी आहे, आतमध्ये पण लोक जेवायला बसले. तो आम्हाला जगाचा अभाव आहे म्हणून आम्ही एवढ्या लोकांना बोलवत नाहीये. जर बोलावलं तर 1150 परिवार कधी पण येतील, आमच्या मागे पाठिंबा आहे त्यांचा, कधी पण येतील. आणि आमचं उल्हास म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा अधिकारी कोण बघत असेल तर आमची एवढी विनंती आहे की कुठं जगा पडली असेल, जे उपयोगमध्ये नसेल, स्कूल आहे, बालवाडी आहे, या तो कोई खाली जगा पडली आहे, हे जगा आम्हाला दिली तर ते बांधून आम्ही असे लोकांना ज्याला आसरा नाहीये, निवारा नाहीये, त्यांचं निवारासाठी आश्रम बांधूया. कारण का अंध लोकांसाठी एवढे जगात आश्रम नाहीये, तो आमची इच्छा आहे की त्यांच्यासाठी आश्रम उभा करावा.
त्याच पद्धतीने आज प्रत्येक वर्षाप्रमाणे पल्लावामधील रोटरी क्लब ऑफ पल्लावा चे वैरावन थंगावेलू हे येतात आणि इथं त्यांना जेवढी मदत होईल ते करतात. त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वैरावण सर आमच्याकडे 8 ते 10 वर्षापासून येतात आणि त्यांनी आजपर्यंत एज्युकेशन, मेडिकल हे आम्ही रिपेअरिंग केलं, ते वगैरे स्टायलिंगमध्ये हे दरवेळेस अन्नपूर्णा दिवस म्हणून त्यांना राशन वाटप करतात. त्यांचे सगळे मेंबर एकदम चांगले आमच्या टचमध्ये राहतात आणि त्यांच्याकडे फंड आलं की लगेच आम्हाला विचारतात, जगदीशभाई एवढा फंड आहे, तुम्हाला कुठं वापरायचा कुठं नाही. त्यांचे सगळे मेंबर एकदम सरळ स्वभावाचे आणि पल्लवा का मैं आभार मानता हूँ कि एवढे लंबे से इधर उनको करना है तो वो किधर भी नाम कर देते थे, किधर भी बांट देते थे, झोपड़पट्टी में जाते थे, लेकिन उनके ब्लाइंड लोगों के साथ लगाव है वो बहुत अच्छा है. और उसमें से दो चार आदमी बोले भी कि हमको बहुत अच्छा लगा ब्लाइंड लोग को देख के. तो मैं फिर से रोटरी क्लब ऑफ पल्लवा का धन्यवाद अदा करता हूँ और उनको शत शत प्रणाम करता हूँ. वो इधर आते रहे और हमारे ब्लाइंड लोग का मदद होते रहे.
तसेच आमच्या सोबत आहेत सुशीलाताई. सुशीलाताई, रोटरी क्लब ऑफ पल्लावा या ठिकाणी येऊन वैरावण थांगावेलू सर, त्यांची टीम या ठिकाणी प्रत्येक वर्षी येते आणि काही ना काहीतरी मदत कार्य देऊन जाते. काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल?
ते दरवर्षी इथे येऊन मदत करतात लाईफ क्लब आणि पलावा म्हणून आणि मुलांना दरवर्षी काही साड्या, काही नोटबुक, आज त्यांनी राशन पण दिले आमच्या संस्थेला. खूप चांगली गोष्ट आहे. दरवर्षी आमची इथे संस्थेला मदत करतात.
तसेच अजून देणगीदार आहेत शहरामध्ये, त्यांच्यासाठी काय मेसेज देणार?
आता आमचं एकच म्हणणे, आता ऑफिसमध्ये इन्व्हर्टर नाहीये. आता त्या लोकांची खूप समस्या आहे की त्या लोकांचं घर भाड्याने आहे. आता आमच्या लाद्या तुटल्यात, आम्हाला छत नाहीये, त्या लोकांना बसायला, जेवायला. आता आमची तेवढी पब्लिक वाढली आहे का आता भरपूर पब्लिक झाली. एवढी नव्हती पहिली, 20, 25, 50 होते, आता 150, 200 झाले. तुम्हाला दिसते समोर. आता आम्हाला काय हे नाही, त्यांना आता दप्तर द्यायचे, नोटबुक आम्हाला दिलेत आम्ही. आता दोन हा जागा, आम्हाला जागा कमी.
जगह कमी है, जगह कमी है.
मेन म्हणजे कसं आहे की आमची जागेची सोय व्हायला पाहिजे. आणि आता लोक तर भरपूर कुठून कुठून यायला लागल्यात, तर त्यांना आता आम्ही दर महिन्याचं राशन चालू केलंय. आता त्यांना दप्तरं द्यायचे, आता रेनकोट दिल्यात, छत्री दिली आम्ही. तर इथे असे त्यांचे समक्ष आहेत का मॅडम, आम्हाला राशन चालू केलंय तुम्ही, औषधी चालू केल्या, चपल्या चालू केल्यात, पण आता आमच्या अशी समस्या आहेत का इथे जागा आता कमी पडायला लागली आणि लोक खूप वाढतात. आता ऑफिसमध्ये इन्व्हर्टर नाहीये, जागा पण कमी आहे, ते फुटपाथ आमचं तुटलंय, शेजारचे लोक बोलतात छत बांधायचे काढून टाका. खूप समस्या आमची आहे. तर आम्हाला कुणी इथे लोकांनी चांगली अशी मदत करावे, ते आमचं असं धन्यवाद यांचं हेच म्हणणं.
तसेच जगदीशभाई पटेल आपल्या सोबत आहेत आणि 45 वर्षापूर्वीपासून त्यांचं जे कार्य आहे, नेहमी सतत वाढतच चाललेलं आहे आणि या 45 वर्षामध्ये अनेक सूरदास बांधवांचं त्यांनी लग्न सुद्धा लावून दिलेलं आहे. तर आता हा जे लग्न लावलेलं आहे 45 वर्षामध्ये, त्यांची आकडेवारी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी आतापर्यंत किती नागरिकांचं लग्न लावलेलं आहे आणि ते कशा प्रकारे प्रपंच उभा केला त्यांचा आणि त्यांना कशा कशा प्रकारे त्यांना मदत कार्य करण्यात येते, त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून प्रश्न विचारूया. पटेल सर, मागील 45 वर्षापासून जे आपलं सेवा कार्य आहे त्याच्यात अनेक बांधवांचं तुम्ही लग्न लावून दिलेलं आहे, तर आतापर्यंत आकडा किती आहे आणि यापुढे तुमचा उद्देश काय असेल, काय सांगाल?
आतापर्यंत मी 317, 370 अनाथ अंध मुलींचं लग्न करून दिले. त्याच्यामध्ये गरीब मुली पण आले आणि सर्व धर्मीय, आम्ही कुठल्या धर्माला मानत नाही. आमच्यासाठी अंधबाधा म्हणजे तेच भगवान आहे. आम्ही जातपात विचारत नाही आणि आम्ही त्यांचं लग्न करून दिलंय. आणि लग्नामध्ये कपडे पण थाटामाटाने दिले, भांडे पण जेवढे घरामध्ये त्यांना कुठलं पण भांडे कमी पडत नाही तसं दिले आहे. सोन्याचं मंगळसूत्र, जोडवापट्टी चांदीची, गॅस सिलेंडर सगळी आणि 2 महिन्याचे राशन प्लस 11,000 रुपये कॅश की त्यांना नवीन घर घ्यायला, नवीन घर नाही तर भाड्याने घ्यायला त्यांना डिपॉझिटला लागतंय, ते आम्ही दिलेले आहे. आणि अजून आमची इच्छा आहे की पाऊस गेलं की 21 मुलींचं लग्न करून द्यायचं आहे. त्याच्यासाठी आम्हाला दाता पाहिजे. तर कोण दाता असेल तर त्यांनी कृपा आमचं संपर्क करावा किंवा आम्हाला बोलवून घ्यावा आणि त्यांनी समजून घ्यावा.
आपला संपर्क नंबर सांगाल प्रेक्षकांना? इथं प्रेक्षक पाहतात आपल्या चॅनलवरती आणि जे देणगीदार आहेत त्या देणगीदारांनाही आपण एक मेसेज दिलेला आहे की भाऊ, ज्यांना कुणाला गरज मदत करायची असेल, तुम्ही या ठिकाणी येऊन मदत करू शकता. तर तुमचा संस्थेचा पत्ता आणि फोन नंबर प्रेक्षकांना सांगा.
माझी संस्थेचा पत्ता आणि फोन नंबर, आम्ही तो याला मंदिरच म्हणतो, असे ब्लाइंड्स वेलफेअर असोसिएशन अंध हितकारी संघ महाराष्ट्र आहे. हे वॉटर सप्लाय 4 नंबर, आपल्या 3 नंबरवरती रेल्वे ब्रिजच्या जवळ आहे आणि मुथूट फायनान्सच्या समोर आहे. आमचे नंबर, माझा नंबर आहे 7021022492 आणि मॅडमचा नंबर आहे 8390644074. आणि अधिक माहिती पाहिजे तर आमचा फेसबुक पेज आहे ब्लाइंड्स वेलफेअर असोसिएशन उल्हासनगर, त्याला लाईक करावा आणि त्याला शेअर करावा, ताकी तुम्हाला आमची रोजचे रोज काय कार्यक्रम होतात त्याची माहिती भेटत जाईल. धन्यवाद.
हा, पाहिलं आपण की जगदीशभाई पटेल, सुशीलाताई पटेल यांनी जे कार्य उभं केलेलं आहे, या कार्याचं भरभराटीच होत चाललेली आहे आणि अनेक सूरदास बांधव या ठिकाणी येऊन त्यांना मदत कार्य सुरूच आहे आणि वाढतच राहील. तर पुन्हा एकदा आम्ही जनहित न्यूज महाराष्ट्राच्या वतीने पटेल परिवारचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांचं हे कार्य असंच पुढे वाढावं आणि त्यांच्या हातून सेवा कार्य व्हावं. धन्यवाद.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.